सर्वप्रथम व्यासपीठावर उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. अतिशय छोट्या गावातून आलेली आहे मी आणि मला व्यंकटेश दादांचा खूप आभार मानावेसे वाटतात, कारण की त्यांनी खरंच आज माझं एक स्वप्न जे आहे ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे. मी एक कॉलेजपासून लिहिलेली छोटीशी, म्हणजे कॉलेजमध्येच लाईफमध्ये लिहिलेली कविता आहे, ती मी गाऊन दाखवणार आहे. माझं <laughs> एवढ्या मोठ्या स्टेजवर हे पहिलंच, म्हणजे मी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या स्टेजवर येत आहे, त्याच्यामुळे मी थोडी घाबरलेली पण आहे. तुम्ही थोडं मला सांभाळून घ्याल. शिक्षिका शाळेत पण इथे व्यासपीठावर जरा. डोंगर दरी तुडविता अवघड घाट, डोंगर दरी तुडविता अवघड घाट, सागरा भेटाया निघाली अधीर लाट. डोंगर दरी तुडविता अवघड घाट, सागरा भेटाया निघाली अधीर लाट. धुक्याच्या आड लपले सोनेरी भास, उधाणलेल्या पावसाची स्वैर ही वाट. डोंगर दरी तुडविता अवघड घाट, सागरा भेटाया निघाली अधीर लाट. केतकीची नाजूक कळी लाजलेली जणू बकुळी, अशी कशी विडावली सर्वस्व सोडून निघाली. कणकाचे सारे सोडून मोडून थाट, सागरा भेटाया निघाली अधीर लाट. डोंगर दरी तुडविता अवघड घाट, सागरा भेटाया निघाली अधीर लाट. काटेच काटे वेचती मखमली पाय, उरात धडधड श्वासात कापरा भय. वादळात सापडली जशी गरीब गाय, आसमंत सारा अंधारून आला दाट.
सागरा भेटाया निघाली अधीर लाट, डोंगर दरी तुडवीता अवघाड घाट. सागरा भेटाया निघाली अधीर लाट. शांत सागर, स्तब्ध सारे आकाश, थंड चांदणे, रीता प्रीतीचा कलश. ओढई एकटी एकटा नादान प्रवास, ओल्या पापण्या बाकी सारा शुकशुकाट. इवले मन सोसेल कसा विरह विराट. सागरा भेटाया निघाली अधीर लाट, डोंगर दरी तुडवीता अवघाड घाट. सागरा भेटाया निघाली अधीर लाट. चुका झाल्या असतील तर क्षमा करा. आणि मी पुनश्च एकदा vallari prakashanचे व्यंकटेश दादा त्यांचं मी खूप खूप आभार मानते. त्यांनी खरंच माझं खूप मोठं स्वप्न पूर्ण केलेलं आहे.
माननीय मभात सर यांना मी नम्र विनंती करते, सर्व मान्यवरांना विनंती करते, मान्यवरांच्या उपस्थितीत rani rakhade मॅडम यांचा सन्मान.